नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे जानकीने मात्र आता ऐश्वर्याला शेणामध्ये हात घालायला लावलेला असतो, त्यामुळे इकडे ऐश्वर्या खूपच संतापलेली असते आणि आता जानकी तिला सुनावते. त्यानंतर मात्र ती तिथून रागानेच निघून जाते आणि आजीसुद्धा तिच्या मागोमाग निघून जाते. दुसरीकडे मात्र आता किचनमध्ये काम करत असताना डायरेक्टच अवंतिका पळत येते आणि आता जानकीला मिठी मारते, त्यामुळे ती डचकते, अगं पण झालंय काय एवढं? तर ती म्हणते तुम्ही खूप ग्रेट आहात. तर तेव्हा आता लगेच ती म्हणते हो पण मला कारण सांगशील का, तू एवढं का आनंदी आहे? तर ती म्हणते की तुम्ही ना वर्ल्ड बेस्ट जाऊबाई आहे. आणि हे ऐकून मात्र आता ती म्हणते बापरे एवढी मोठी पदवी, मग आता मला कारण तरी सांग की काय झालं आहे. तेव्हा मात्र अवंतिका सांगते की तुम्ही तुमच्या लाडक्या जाऊबाईला अगदी शेणामध्ये सुद्धा हात घालायला लावला, बापरे. तर तेव्हा जानकी म्हणते मी काही नाही केलंय बघ, मी फक्त शेतकऱ्याची बायको आहे की नाही, मग कोणाला जर कामात मदत हवी असेल, काही सांगायचं असेल तर मी तेवढं प्रोत्साहन देणारच ना. आणि त्यामध्ये आता तिने बिचारीने कधी हात घातला नव्हता, आता काय करणार, तिने परत मागितलं काम, मग आपण करायला हवं ना. तर आता पुढे अवंतिका म्हणते हो आता यापुढे ती कधी नावच घेणार नाही बघा. आणि असं म्हणून दोघीही जणी खूपच हसू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये मोठा प्लॅन शिजत असतो आणि ऐश्वर्या मात्र आता एका रूममध्ये फोटो चिटकवत असते. तिथे मात्र आता तिला बदला घ्यायचा असतो म्हणून आता ती दोरे एकमेकांच्या फोटोंना गुंडाळत असते. आणि आता हा ऋषिकेश मात्र त्या बॉसला शोधतो आहे ना, तर तो बॉस मात्र त्याला दुसरा तिसरा कोणी नसून आता सौमित्र म्हणूनच सापडणार आहे. आणि आता सौमित्राला मात्र ती या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते. तो बॉस म्हणून आता सौमित्र ऋषिकेशच्या समोर कसा उभा राहील हे मात्र ऐश्वर्या आता प्लॅन करत असते. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. तिथे धावत पळत जानकी येते आणि विचारते तुम्ही इथे काय करता आहे? तेव्हा आता लगेचच ऋषिकेश म्हणतो मी त्याचा चेहरा नाही बघितला, पण त्या माणसाने सांगितलं की तो इथेच भेटायला येणार होता आणि त्याने एक काळा कोट घातलेला आहे. आणि तिथे मात्र सौमित्र उभा असतो आणि सौमित्राला बघून मात्र आता ऋषिकेश जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.